मी सध्या उभा आहे मातृतीर्थ सिंदखेड राजाचं वैभव असलेल्या मोती तलावामध्ये. हा मोती तलाव राजे लखुजीराव जाधव, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचे वडील, यांनी सिंदखेड राजाचा परिसर हा सिंचनाखाली यावा, शेतीला पाणी मिळावं, परिसर सुजलाम सुफलाम हिरवा व्हावा या उद्देशाने तथा सिंदखेड राजाची तहान भागवावी या उद्देशाने या मोती तलावाची निर्मिती राजे लखुजीराव जाधव यांच्या काळामध्ये झालेली आहे. आतापर्यंत या तलावाने सिंचनाचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात सोडवला, त्याचप्रमाणे सिंदखेड राजाची तहान सुद्धा भागवलेली आहे. आणि सिंदखेड राजा तथा परिसरासाठी हा सिंदखेड राजा या नगरीमध्ये असलेला हा मोती तलाव अतिशय जिव्हाळ्याचा विषय झालेला आहे. अतिशय मोलाचं स्थान या मोती तलावाला आहे. परंतु दुर्दैवाने मागच्या 2-3 वर्षाच्या कालखंडामध्ये अवर्षणामुळे या तलावामध्ये फारसं पाणी साठलेलं नाही. पर्यायाने त्याच्या झळा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सिंदखेड राजा तथा परिसराला बसलेल्या आहेत. मी आमच्या धरती बचाव परिवाराच्या वतीने आपणा सगळ्यांना एक आवाहन करू इच्छितो. सध्या या तलावातील 400-500 वर्षापासून साचलेला जो गाळ आहे, आपण बघता आहात, हा जो गाळ आहे तो गाळ उघडा पडलेला आहे, कोरडा झालेला आहे. तरी आपण या गाळाचा उपसा करून तो गाळ जर आपण शेतीत टाकला किंवा इतर कामांसाठी झाडं झुडपं लावण्यासाठी जर हा गाळ जर आपण शेतावर नेला किंवा आपल्या घरी नेला तर निश्चितच शेतीची सुपीकता सुद्धा वाढेल आणि या तलावातील गाळ उपसल्यामुळे या तलावाची पाणी साठवून ठेवण्याची क्षमता सुद्धा वाढेल. हा दुहेरी फायदा या माध्यमातून होईल. तरी मी आपणा सगळ्यांना एक नम्र आवाहन करू इच्छितो की आपण यथाशक्ती आपल्या परीने या तलावातील जेवढा गाळ उपसता येईल तेवढा उपसावा आणि इतरांना सुद्धा या तलावातील गाळ उपसण्यासाठी प्रवृत्त करावं की जेणेकरून या तलावातील अधिकाधिक गाळ उपसून या तलावाची पाणी साठवून ठेवण्याची क्षमता वाढेल.